नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 6वे प्रकाशाचे अपवर्तन याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण अपवर्तनाचे नियम या घटकाचा अभ्यास बघणार आहोत. तर ह्या घटकाचा अभ्यास करण्यापूर्वी इथे जरा डोके चालवामध्ये आपल्याला त्यांनी जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरे बघूयात. पहिला प्रश्न आहे, प्रकाश ज्या वेगाने हवेतून जाऊ शकेल त्याच वेगाने काचेच्या लादीतून जाऊ शकेल का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. आणि प्रश्न क्रमांक 2 आहे, सर्वच माध्यमांसाठी प्रकाशाचा वेग सारखाच असेल का? त्याचंही उत्तर आहे नाही, कारण प्रकाश व माध्यमांचे कण म्हणजे अणु, रेणू इत्यादींच्या आंतरक्रियेमुळे त्यांचा वेग सारखा नसेल. हे बघा, या प्रश्नांची उत्तरे इथे आहेत. अपवर्तनाचे नियम. आपण आकृती 6.2 मध्ये दाखविलेल्या हवेतून काचेत जाणाऱ्या किरणाचा अभ्यास करूया. येथे AN हा आपाती किरण असून NB हा परावर्तित किरण आहे. इथे ही काच आहे, ही हवा आहे. बाजूचं हे जे वातावरण आहे त्याच्यामध्ये हवा असते, हे तुम्हाला माहिती आहे. तर आता हा जो AN आहे हा काय आहे, आपाती किरण आहे आणि हा NB काय आहे, अपवर्तित किरण आहे. तर यामध्ये आपाती किरण व अपवर्तित किरण आपात बिंदूपाशी म्हणजे N या बिंदूपाशी असलेल्या स्तंभिकेच्या म्हणजे CD ही जी स्तंभिका आहे च्या विरुद्ध बाजूस असतात व ते तीनही म्हणजे आपाती किरण, अपवर्तित किरण व स्तंभिका एकाच प्रतलात असतात. हे सगळे एकच प्रतल आहे. दिलेल्या माध्यमांच्या जोडीकरता येथे हवा व काच, जी ही हवा आणि ही काच, साइन I व साइन आर यांचे गुणोत्तर स्थिर असते. येथे आय हा आपाती कोन असून आर हा अपवर्ती कोन आहे. अपवर्तनांक. प्रकाश किरण वेगवेगळ्या माध्यमात शिरताना प्रकाशाच्या दिशेतील बदलाचे प्रमाण वेगवेगळे असते. ते माध्यमाच्या अपवर्तनांकाशी संबंधित असते. वेगवेगळ्या माध्यमांकरिता तसेच एकाच माध्यमासाठीही वेगवेगळ्या रंगाच्या प्रकाश किरणांसाठीही अपवर्तनांक वेगवेगळा असतो. काही माध्यमांचे निर्वाताच्या संदर्भातील अपवर्तनांक पुढील सारणीत दिले आहेत. निर्वाताच्या संदर्भात असलेल्या अपवर्तनांकाला निरपेक्ष अपवर्तनांक म्हणतात. माध्यमातील प्रकाशाच्या वेगावर अपवर्तनांक अवलंबून असतो.
Sine I upon sine R बरोबर स्थिरांक बरोबर एन. एन हा स्थिरांक आहे. एन या स्थिरांकास पहिल्या माध्यमाच्या संदर्भातील दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणतात. या नियमाला स्नेलचा नियम असे म्हणतात. दोन माध्यमांच्या सीमेला लंब रेषेत आपाती असलेला किरण आय बरोबर 0 त्याच रेषेत पुढे जातो आर बरोबर 0. आता इथे आपल्याला काही माध्यमांचे निरपेक्ष अपवर्तनांक त्यांनी दिलेले आहे. इथे माध्यम आहेत हवा, बर्फ, पाणी, इकडे बेन्झीन, क्राऊन काच, खनिज मीठ, नीलमरत्न, हिरा आणि त्यापुढे त्यांचे अपवर्तनांक त्यांनी आपल्याला इथे दिलेले आहेत. तर आता हे आपल्याला समजून घेण्यासाठी इथे जी आकृती आपल्याला दाखवली आहे 6.3 यावरनं आपण ते आता समजून घेऊया. तर समजा आकृती 6.3मध्ये दाखवल्याप्रमाणे माध्यम 1 म्हणजे प्रकाशाचा वेग. आता ही माध्यम 1 आहे हवा आणि V1 आहे प्रकाशाचा वेग आणि माध्यम 2 आहे काच आणि त्याच्यामध्ये प्रकाशाचा वेग आहे V2. आता हे काय झालं, पहिल्या माध्यमाच्या संदर्भात दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक 2n1 म्हणजे पहिल्या माध्यमातील प्रकाशाच्या वेगाचे दुसऱ्या माध्यमातील वेगाशी असणारे गुणोत्तर. म्हणून तो अपवर्तनांक काढण्यासाठी तिथे सूत्र आहे पहिल्या माध्यमातील प्रकाशाचा वेग V1 छेद दुसऱ्या माध्यमातील प्रकाशाचा वेग V2. याचप्रमाणे जर आपल्या दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात पहिल्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणजे 1n2 बरोबर V2 छेद V1. जर पहिले माध्यम निर्वात पोकळी असेल तर दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक हा निरपेक्ष अपवर्तनांक असतो, त्यास केवळ एन संबोधतात. सांगा पाहूमध्ये प्रश्न आहे बघा, जर दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक पहिल्या माध्यमाच्या संदर्भात 2n1 असेल व तिसऱ्या माध्यमाच्या संदर्भात 3n2 असेल तर 3n1 याचा अर्थ काय, याचे मूल्य किती असेल? इथे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, 3n1 म्हणजे तिसऱ्या माध्यमाचा अपवर्तन पहिल्या माध्यमाच्या संदर्भात असेल, परंतु आपण पाहिले आहे की 2n1 बरोबर V1 upon V2 म्हणजे दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक पहिल्या माध्यमाच्या संदर्भात, 3n2 बरोबर V2 छेद V3 म्हणजे तिसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक दुसऱ्या माध्यमाच्या संदर्भात आणि इथे 3n1 बरोबर V1 छेद V3 म्हणजे तिसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक पहिल्या माध्यमाच्या संदर्भात. म्हणून 3n1 बरोबर 2n1 गुणिले 3n2 किंवा 3n1 बरोबर 3n2 गुणिले 2n1. येथे जर आपण माध्यम 1 हे हवा, माध्यम 2 हे बर्फ आणि माध्यम 3 हे हिरा घेतलं तर त्याचे निरपेक्ष अपवर्तनांक पुढीलप्रमाणे असतील. आता इथे आपल्याला माध्यम 1 म्हणजे V1 हवा, माध्यम 2 V2 म्हणजे बर्फ आणि माध्यम 3 V3 म्हणजे हिरा, त्यांचे हे अपवर्तनांक आपल्याला त्या तक्त्यामध्ये आपण बघितलेले आहेत. मग आता 2n1 बरोबर 1.31 छेद 1.0003 बरोबर 1.31.
3n2 बरोबर 2.42 छेद 1.31 बरोबर 1.847. म्हणून 3n1 बरोबर 2n1 गुणिले 3n1 बरोबर 1.31 गुणिले 1.847. म्हणून 3n1 बरोबर 2.42. आता इथे विरल माध्यम आणि घन माध्यम याच्यातनं जेव्हा प्रकाश किरण जातो तेव्हा याच्यात तीन अवस्था आपल्याला इथे त्यांनी वेगवेगळ्या माध्यमात प्रकाशाचे अपवर्तन इथे दाखवलेलं आहे. तर आता विरल माध्यमातून घन माध्यमात जेव्हा प्रकाश जातो तेव्हा काय होतं? तेव्हा तो स्तंभिकेकडे झुकतो. जेव्हा तो घन माध्यमातून विरल माध्यमात जातो तेव्हा तो स्तंभिकेपासून दूर जातो, इथे आपल्याला दिसते. आणि जेव्हा तो विरल माध्यमातून घन माध्यमात येतो किंवा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करताना माध्यमाचे जे सीमेवरती तो लंब रूप आपात होत असल्याने त्याची दिशा बदलत नाही, अर्थात त्याचे अपवर्तन होत नाही.